जगद्गुरू जय शिवराय. आम्ही आज
पेमगिरी.
पेमगिरी या ऐतिहासिक किल्ल्यावर आलेलो आहोत. महाबली शहाजीराजे यांनी छोट्या निजामाला घेऊन 3.5 वर्ष इथून निजामशाहीचा राज्यकारभार पाहिला. एकेकाळी आपण जी पाहताय तर हे सगळं शहाजीराजांच्या काळातलं राजधानीचं ठिकाण होतं. आज जर आपण पाहिलं तर आता फक्त अवशेष शिल्लक राहिलेले आहेत. असं वाटत सुद्धा नाही की इथं राजधानी होती म्हणून. खरं तर आता या ऐतिहासिक राजधानीच्या ठिकाणी मंदिर उभं राहिलेलं आहे, परंतु इथं ज्यांनी या ठिकाणी छोट्या निजामाला बसून राज्यकारभार केला, अशा या परिसरात महाबली शहाजीराजांचा एखादा पुतळा असायला पाहिजे होता. एक प्रेरणा म्हणून इथं खूप ऐतिहासिक ऐवज असायला पाहिजे होता. परंतु इतिहास पुसला जातोय की काय अशी इथं आल्यानंतर मनात शंका वाटते. आता इथं फक्त मंदिर राहिले, बाकी काही नाही. म्हणजे एकेकाळचं ऐतिहासिक राजधानीचं ठिकाण आज आपल्याला अशा पद्धतीनं दिसतंय. आपल्या पुढच्या पिढीसाठी शहाजीराजांचं इथं स्मृतिस्थळ व्हायला हवं आणि येणाऱ्या पिढीला शहाजीराजांच्या कर्तबगारीचा आणि पराक्रमाचा वारसा आणि प्रेरणा मिळायला हवी असं मला वाटतं. सर्व शिवप्रेमींनी यावर विचार करावा आणि शहाजीराजांचं इथं काहीतरी असावं याबद्दल सर्वांनी विचार करावा असं मला वाटतं. आज माझ्यासोबत वेताळ महाराज परांडा, दादा महाराज गोपने परांडा, हरिभक्त परायण रामचंद्र ठवरे आणि गाथा परिवाराचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय उल्हास पाटील सर आम्ही इथं आलेलो आहोत. पाटील सरांच्याच प्रेरणेनं आम्ही या ठिकाणी आलेलो असतो. पाटील सर, आपल्याला काय वाटतं या ठिकाणाबद्दल आपण बोलावं?
खरं तर हे ठिकाण किंवा शहाजीराजांनी निजामाच्या 3.5 वर्षाच्या मुलाला मांडीवर घेऊन केलेला प्रयत्न, राज्यकारभार हे स्वराज्याचं सुरुवात आहे असं मला वाटतं. त्या दृष्टीने हे फार महत्त्वाचं आहे. शिवाजी महाराज, संभाजीराजे, जिजाऊ या ठिकाणी राहिले आहेत, त्यांचा पदस्पर्श या भूमीला झालेला आहे. आणि शहाजीराजांचं जे स्वप्न होतं स्वतःचं राज्य निर्माण करण्याचं, त्या काळामध्ये त्यांना करता येत नव्हतं, पण त्यांनी निजामाच्या मुलाला मांडीवर घेऊन स्वतः 3.5 वर्ष राज्यकारभार केला. त्यांचे काही कागदपत्र पण उपलब्ध आहेत. तर या कागदपत्रामध्ये शहाजी महाराज असं सांगतात की पोर्तुगीजांना पत्र लिहिलं आहे की ते असं म्हणतात की मी आता सध्या माऊलीच्या किल्ल्यामध्ये कोंडला गेलेलो आहे आणि मी माझ्या पत्नी आणि मुलांना आपल्याकडे आश्रयासाठी पाठवेल. वेळ आले तर मी पण येईल आणि त्याच्या बदल्यात तुम्हाला जर काही मुलूक तोडून पाहिजे असेल तर तो सुद्धा देतो, कारण कारभार मीच पाहत आहे. याचा अर्थ शहाजी महाराज हे सर्वे सर्वा होते. त्यांना त्या काळामध्ये स्वराज्य निर्माण करता आलं नाही, पण ते त्यांनी <coughs> आपला मुलगा छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाऊ पत्नी ते यांच्या हस्ते त्यांनी ते पुढं घडवून आणलं. म्हणून शहाजी राजांचा इतिहास जतन झाला पाहिजे, त्यांचं इथं स्मारक झालं पाहिजे. त्यांच्या काळातल्या अनेक गोष्टी आपल्याला या ठिकाणी ठेवता येतील, संग्रहालय करता येईल इथं चांगल्या प्रकारे, की ज्याच्यामुळे लोक येतील. आणि हा पराक्रमी इतिहास म्हणजे शहाजी महाराजांनी तीन शाया आपल्या तलवारीच्या पात्यावर नाचवल्या होत्या, मोगलाई, निजामशाही आणि आदिलशाही. आणि जिकडं शहाजी महाराज तिकडं विजय अशी परिस्थिती होती. मोगलांनी संपूर्ण गिळलेली निजामशाही त्यांना आदिलशहाबरोबर अर्धी वाटून घ्यावी लागली ती शहाजी महाराजांमुळे. आणि म्हणून शहाजी महाराजांचं इथं स्मारक होणं आणि पुढच्या पिढ्यांना त्याच्यापासून प्रेरणा मिळेल याच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यासाठी सगळ्या शिवप्रेमींनी प्रयत्न करावे एवढीच फक्त आमची विनंती आहे.